शेतकऱ्यांची चेष्टा चालले, तुम्हाला कर्जमाफी कशाला पाहिजे, लग्न करायला. अरे तुझ्या बापाचं काय जाते तुला, तू आम्ही कर्ज काढतोय, आम्ही शेती करतोय, तुम्हाला काय करायचंय? येणार होते त्याची होर्डिंग करून लावा, मोठी लावा, शेतकऱ्यांना आम्ही कर्ज माफ करू बोलले होते ना. माता भगिनींना पंधराशे नाही एकवीसशे देऊ, किती लोक किती रुपये आले? म्हणजे दणादण घोषणा जाहीर केल्या त्यांनी, घोषणा केल्या आणि आता सांगतायत एकवीसशे नाही मिळणार, या योजनेत असेल तर फक्त पाचशेच मिळतील, आता एवढे नाही मिळणार तेवढेच मिळतील. मग आधी तुम्ही ह्या जाहीर करून माझ्या माता भगिनींना फसवून मतं का घेतलीत तुम्ही? माझ्या शेतकऱ्याला सुद्धा तुम्ही फसवलं. आता तुमचे ते कोकाटे आधी कोकलत होते की एकतीस मार्च पर्यंत नमो योजने, काय ती नमो किसान योजना, त्याचे पैसे त्यांच्याकडे त्यांच्या खात्यात येतील. इकडे शेतकरी आलेत, कोणाच्या खात्यामध्ये नमो सन्मान योजनेचे पैसे आलेत? आज तारीख काय, सोळा एप्रिल. मग झालं ना, एकतीस मार्च पर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार होते, कुठे गेले पैसे, आले का पैसे? उलट शेतकऱ्यांची चेष्टा चालले, तुम्हाला कर्जमाफी कशाला पाहिजे, लग्न करायला. अरे तुझ्या बापाचं काय जाते तुला, तू आम्ही कर्ज काढतोय, आम्ही शेती करतोय, तुम्हाला काय करायचंय?